नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. थंडीचे दिवस आहेत, गरमागरम काहीतरी हवं असतं आणि तरी पण वेगळं काहीतरी हवं असतं. पोळी भाजी सोडून वेगळं काहीतरी आणि गरमागरम. तर म्हणून मी तुम्हाला आज दाखवतेय गरमागरम असं साऊथ इंडियन स्टाईल रस्सम आणि वडा याची रेसिपी. चला तर आपण पूर्वतयारी काय लागते ते बघूया. आता आपण वड्यांसाठी उडदाची डाळ घेणार आहोत. ती भिजत घालायची आपल्याला. हे जे पा भांडं आहे ह्या भांड्याने मी एक भांडं उडदाची डाळ घेणार आहे, म्हणजे साधारण दोनशे ग्रॅम असे ती उडदाची डाळ असेल. यामध्ये चार माणसांना पुरतील एवढे वडे होतात. आता ही डाळ मी धुवून मग भिजत घालणार आहे, पण दोन तीनदा धुवायची नाही, एकदाच धुवायची आणि मग त्यामध्ये पाणी घालून ठेवायचं, म्हणजे ते व्यवस्थित हलके होतात वडे. आता मी हे धुवून घेते आणि ह्यात दोन भांडे पाणी घालून मी हे पाच तासासाठी भिजत ठेवणार आहे. आता ह्यात मी दोन ते अडीच भांडे पाणी घालणार आहे आणि हे आपण पाच तास साधारणपणे भिजत ठेवणार आहोत. याच्यावर झाकण ठेवते आणि पाच तासानंतर आपण ह्याची पुढची प्रोसिजर करणार आहोत. आता आधी आपण रस्समचा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. आता गॅस चालू करते. त्यामध्ये आपण घालणार आहोत एक टेबलस्पून धने, एक टेबलस्पून जिरे, एक टेबलस्पून हरभऱ्याची डाळ, एक टेबलस्पून तुरीची डाळ, दहा ते बा पंधरा मिरे, दोन लाल मिरच्या आणि एक दहा ते बारा पानं कढीपत्ता. हा आपला सगळा सुका मसाला तयार होईल. हे भाजून घेणार आहोत आपण. खूप भाजायचं नाहीये, त्यातलं फक्त मॉइश्चर कमी करायचंय. ह्यात मी आपली रेग्युलर मिरची घातलेली आहे, तिखटवाली.
हा जो मसाला आहे ह्यानी मस रस्समला थोडासा दाटपणा येतो आणि फ्लेवर पण छान येतो. खूप काही मसाले नाही आहेत ह्यामध्ये. आपले तसं पाहायला गेलं तर रेग्युलरच धने, जिरे आणि मिरची, कढीपत्ता एवढंच आहे, फार नाही आहे. आणि मिरे घातले थोडासा असं झणका येण्यासाठी. रस्सम बऱ्याच प्रकारांनी केलं जातं. मला जे माहिती, मी जे खाल्लं ते त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवते, कारण साऊथमध्ये प्रत्येक स्टेटमध्ये वेगळ्या पद्धतीने रस्सम केलं जातं. हे मी कोरडंच भाज भाजते, तेल वगैरे काही घातलेलं नाहीये. आता हे भाजून झालेलं आहे. कसं ओळखायचं तर मिरचीचा तुकडा पडला पाहिजे, किंवा आपण हा जो कढीपत्ता आहे ना हा जर असा मोडून पाहिला तर ह्याचे असे व्यवस्थित तुकडे आणि त्याचा छान ॲरोमा आपल्याला येतो भाजताना. गॅस बंद करते. ह्या कढईतच मी हे ठेवणार आहे गार होण्यासाठी आणि हे गार होईपर्यंत पुढची प्रोसिजर आपण करणार आहोत. आता मगाशी जो आपण मसाला भाजला होता तो गार झाल्यावर मी हे मिक्सरमधनं त्याची छान पूड करून घेतली. अशी छान बारीक अशी पूड करून घ्यायची. आता मी पुढची प्रोसिजर सांगते. हे पहा, आता हे मी दोन मोठे टोमॅटो घेतलेत, त्याचे तुकडे करून मी घेणार आहे. हा देठाकडचा भाग काढून टाकायचा आहे. आत्ता मी जे प्रमाण दाखवते ते साधारण चार माणसांना पुरेल एवढं रस्सम असेल.
असे ह्याचे मी मोठे मोठे तुकडे करून घेतले. यामध्ये मी एक आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं असं मी हे मिक्सरमधनं काढून घेते. आता पुढची प्रोसिजर सांगते. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, गॅस चालू करते. स्टीलची कढई घेतली आहे, त्यामुळं आधीच तेल घालणार आहे, साधारणपणे दोन टेबलस्पून. स्टीलची कढई घेतली की कढई तापेपर्यंत थांबायचं नाही, आधीच तेल घालायचं, म्हणजे मग तेलाचा धूर होत नाही आणि त्याचा वास सगळ्या पदार्थाला करपट वास लागत नाही. इकडे मी दुसऱ्या बाजूला एका पातेल्यामध्ये चार वाट्या पाणी तापत ठेवते. गरम पाणी घालायचे आपल्याला त्यामध्ये म्हणून. आता तेल तापलेलं आहे, मोहरी घालते. मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, पाव चमचा हिंग, थोडी हळद आणि हे जे टोमॅटो आणि आपण लसूण आलं जे मिक्सरमधनं काढून घेतलंय ते मी आता ह्यात घालणार आहे. हे आता छान असं मीडियम गॅसवर परतून घ्यायचंय. हे आपण जेवढं छान परतू ना तेवढ्या टोमॅटोचा कलर, लाल कलर त्याला छान येणार आहे.
असं हे छान शिजतंय, वास पण त्याचा छान येतोय, जे त्यामध्ये आपण आलं लसूण घातलंय त्याचा. हे किती वेळ परतायचं तर ते टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत, म्हणजे साधारण आपण जी प्युरी घातली ती थोडीशी घट्ट व्हायला लागली की मग पुढचे इन्ग्रेडियंट्स आपण त्यामध्ये घालणार आहोत. आता ह्यामध्ये मी घालतेय दीड टेबलस्पून चिंचेचा कोळ. चिंचेचा कोळ मी आधीच करून ठेवले ठेवते, साधारण सहा महिने टिकेल असं चिंचेचा कोळ मी करून ठेवते. त्याची पण रेसिपी मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. म्हणजे दरवेळेस चिंच भिजत घाला किंवा मग ते काम आपलं वाढतं, त्यापेक्षा कोळ तयार असेल तर आपण तो पटकन वापरू शकतो. आता यामध्ये मी घालणार आहे, माझ्याकडे त्या मसाल्यात घालायला बॅडगी मिरची तयार नव्हती, पण माझ्याकडे बॅडगी मिरचीचं तिखट आहे तयार, तर ते मी एक चमचा बॅडगी मिरचीचं तिखट घालते रंग येण्यासाठी. पुन्हा हे छान परतून घ्यायचंय, म्हणजे त्या तिखटाचा रंग त्यामध्ये छान उतरतो बॅडगी मिरचीचा. आता मगाशी जो आपण मसाला केलाय तो काही सगळा आपल्याला लागणार नाहीये, त्यातला फक्त निम्मा म्हणजे साधारणपणे दोन टेबलस्पून एवढा मसाला आपण ह्यामध्ये घालणार आहे. बाकीचा आपण घट्ट झाकणाच्या डबीत भरून ठेवायचा आहे. हा मसाला घातल्यावर पण छान परतून घ्यायचा आहे.
मी ज्या रेसिपीज तुम्हाला दाखवते त्या आवडत असतील तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. हे आता हे छान असं परतून झालेलं आहे. तर मी आता ह्यामध्ये फक्त पाव वाटी तुरीच्या डाळीचं वरण घालणार आहे. तुम्हाला हे ऑप्शनल आहे, पण ह्यानी थोडंसं अजून दाटपणा येतो. रस्सम हे तसं पातळच असतं, पण थोडासा किंचित दाटपणा येण्यासाठी पाव वाटी फक्त तुरीच्या डाळीचं वरण मी ह्यामध्ये घालणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही घातलात तरी चालेल, नाही घातलात तरी चालेल. हे पहा, हे आता छान परतून घेतलंय. ह्यामध्ये मीठ घालणार आहे, एक चमचा मीठ. नंतर तुम्ही चव बघून जास्ती हवं तर घालू शकता. आता मागे मी तुम्हाला एका व्हिडिओत सांगितलं होतं, ते पुन्हा सांगते. आपल्याला कुठल्याही पदार्थाला जर छान अशी कमी तेल वापरून सुद्धा तर्री हवी असेल तर त्यामध्ये गरम पाणी घालावं. आणि दुसरं म्हणजे आपण आता हे जो मसाला परतून घेतलाय की नाही, हा गरम आहे आणि ह्याच्यात गार पाणी घातलं तर पुन्हा त्याचं टेम्परेचर कमी होतं आणि पदार्थ तयार व्हायला वेळ लागतो. म्हणून आपण ह्यामध्ये आता गरम पाणी घालणार आहोत. एक छोटीशी टीप लक्षात ठेवायची, हे गरम पाणी ओतत असताना मी गॅस बंद करते, कारण आपण गरम पाणी ओतल्यावर आपल्या अंगावर उडू नये म्हणून मी गॅस बंद करणार आहे. नंतर समजा तुम्हाला असं वाटलं की पाणी कमी आहे तर नंतरचं पाणी तुम्ही थोडंसं पुन्हा कोमट करून घातलं तरी चालेल, पण सुरुवातीचं पाणी तरी तुम्ही अगदी उकळतच घालायचंय त्यामध्ये. हे पहा, आता मी पुन्हा ह्याच्या खालचा गॅस चालू केलाय. मी थोडासा गूळ घालणार आहे ह्यामध्ये, म्हणजे अगदी एखादा चमचा असं म्हणा, कारण हे जे रस्सम आहे हे थोडंसं आंबटच असतं, पण खूप आंबट काही काहींना आवडत नाही, म्हणून त्यात थोडासा गूळ घालायचा आहे. आणि मला आता हे पाणी जरा कमी वाटतंय म्हणून मी परत पाणी गरम करत ठेवले, कोमट करत ठेवले, तर ते पाणी मी ह्यात घालणार आहे. आणि नंतर सलग वीस मिनिटं बारीक गॅसवर, मोठ्या गॅसवर नाही, रस्सम जेवढं छान उकळेल तेवढं रस्समची टेस्ट चांगली लागते.
आता मी ह्याच्यात पुन्हा थोडंसं कोमट पाणी घालते. मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आणि तेच पाणी मी उकळून यामध्ये घातलंय. हे पहा, आता पंधरा वीस मिनिटं हे रस्सम छान उकळलेलं आहे. आता हे मी दुसरीकडे शिफ्ट करते दुसऱ्या गॅसवर आणि इथे आपण फोडणी तयार करणार आहोत. एक छोटं कडलं घेतलंय. आता ह्या कडल्यामध्ये मी थोडीशी पुन्हा फोडणी तयार करणार आहे, पण ही प्रोसिजर फार झटकन करायची आहे बरं का, म्हणजे त्या फोडणीचा ॲरोमा आपल्या त्या रस्सममध्ये उतरेल. एक दीड टेबलस्पून तेल घेतलंय. तेल तापल्यानंतर त्यामध्ये पुन्हा मोहरी, जिरे, भरपूर हिंग घालायचे. गॅस बंद करते, तेल खूप तापलंय म्हणून. हळद घालायची, दोन अख्ख्या हिरव्या मिरच लाल मिरच्या घालायच्या आणि हे जे रस्सम आहे ना त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ही फोडणी त्यावर ओतून लगेच त्याच्यावर झाकण ठेवायचे, म्हणजे ह्या फोडणीचा ॲरोमा सगळा त्या रस्समला लागतो. रस्समच्या खाली गॅस चालू नाहीये, गॅस बंदच केलेला आहे. आपलं रस्सम तयार आहे. आता आपण वड्याची प्रोसिजर बघणार आहोत. आधी मी एका कढईमध्ये तेल तापत ठेवते. अगदी बारीक गॅसवर हे तेल तापत ठेवायचंय. आणि हे आपण जी उडदाची डाळ भिजत घातली होती ती पाच तास भिजवल्यानंतर मी मिक्सरमधनं त्याची अगदी अशी स्मूथ पेस्ट तयार केली. पण हे असेच वडे तयार तळायला घ्यायचे नाही आहेत, नाही तर हे वडे तेल खूप पितात. म्हणून काय करायचं, हे हातानेच फेटायचं बरं का, ह्या पद्धतीने फेटायचं. तुम्ही जर स्ट्रीट फूडवाले जर बघितले ना अण्णा लोक, तर ते ह्याच पद्धतीने फेटतात बघा. ह्यामध्ये जास्तीत जास्त हवा जा बसते, म्हणून विस्करनी किंवा बीटरनी न फेटता हातानेच फेटायचं. किती वेळ फेटायचं तर ते हलकं होईपर्यंत ह्याचा रंग बदलतो. उडदाच्या डाळीचा जो किंचित पिवळसर रंग असतो तो एकदम पांढरा स्वच्छ दिसायला लागतो, इतपत हे फेटायचंय. तोपर्यंत आपलं तिकडे तेल तापते. म्हणजे साधारणपणे आपण पंधरा मिनिटं हे फेटणार आहोत.
हे पाहता, हे फेटून झालेलं आहे. हे कितपत फेटायचं हे दाखवते मी तुम्हाला. एका वाटीत पाणी घेतलंय आणि त्यामध्ये आपण थोडंसं पीठ टाकून बघणार आहोत. हे पीठ टाकलं की ते लगेच वर येतं असं, म्हणजे इतकं हे हलकं झालं पाहिजे. ओके, इतपत हे फेटायचंय. आता आपण ह्यामध्ये मीठ घालणार आहोत. आत्तापर्यंत आपण मीठ घातलेलं नव्हतं. एक चमचा मीठ घालणार आहे. मीठ घातल्यावर नुसतं मिक्स करून घेतलं तरी चालेल. आता तेल पण व्यवस्थित तापलेलं आहे. तेल पण व्यवस्थित तापलेलं आहे. तेलावर फेस येऊ नये म्हणून त्यात एखादं चिंचेचं बुटूक किंवा आमसूल घालायचं, म्हणजे मग फेस येत नाही. आणि तेल कायम मंद गॅसवरच तापवायचं, म्हणजे सगळीकडनं सारखं तापतं आणि आपल्याला जो पदार्थ तळायचा असतो तो सगळीकडं सारख्या पद्धतीने तळला जातो. हे लगेच काढून पण घ्यायचंय. आता ह्यामध्ये आपण वडे तळणार आहोत. छोटे छोटे वडे घालायचे. हे पहा, तेलात घातला की वडा लगेच वरती आला पाहिजे. आता गॅसची फ्लेम किंचित मीडियम केली तरी चालणार आहे. अशा पद्धतीने आपण हे वडे आता तळून घेणार आहोत गोल्डन कलर येईपर्यंत. हे पहा, हे आता असे आपण अजून थोडा वेळ तळणार आहोत, पण किती हलके झालेत बघा. तेलावर अगदी आपण त्यात पीठ घातल्या घातल्या लगेच ते तेलावर तरंगले. गोल्डन कलर होईपर्यंत आपण हे तळणार आहोत. असेच नवनवीन पदार्थ जर तुम्हाला बघायचे असतील तर अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हे पहा, हे असं रस्सम आपलं तयार आहे गरमागरम. किती छान तर्री आली त्याच्यावर बघा. आता हे आपण सर्व करूया. हे वडे आपले तळून तयार आहेत.
हे पहा, हे असे वडे तयार आहेत. मी एक वडा तुम्हाला असं फोडून दाखवते. हे पहा, किती मस्त आतनं असा हलका झालेला आहे हा वडा. हे पहा, यामध्ये कुठलाही आपण सोडा किंवा इनो घातलेलं नाहीये. इतकं व्यवस्थित फेटायचं की वडा हलका झाला पाहिजे. आता ह्यावर आपण घालणार आहोत रस्सम. हे पहा, हा आपला रस्सम वडा तयार आहे. ह्या पद्धतीने सर्व करायचा आहे. थंडीच्या दिवसात गरमागरम रस्सम आणि वडा अगदी पोटभरीचा तरीही चटपटीत चमचमीत सगळ्यांना आवडेल असं मस्त रस्सम. आऊचा खाऊ खा, स्वस्त रहा, मस्त रहा, नवीन नवीन रेसिपी करत करून खा.